नमस्कार, मी अभिनय जगन्नाथ कामाजी, सांगली. माझ्या व्यवसायाची सुरुवात मी सव्वीस जानेवारी दोन हजार साली केली. प्रीतम व्यवसाय समूह माझा सध्या अस्तित्वात आहे आणि प्रथम मी नवनीतची एजन्सी घेतली, परत कॅमलिन आहे, हॅवल्स आहे आणि सध्या माझ्याकडं महाराष्ट्रातील वीस जिल्ह्याचं फ्लेक्स मटेरियलचं सुपर स्टॉकिसचं काम आहे आणि माझ्या व्यवसायाला नुकतेच पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहे. मी आमच्या व्यवसायाचा वर्धापन दिन व माझा वाढदिवस ज्येष्ठ नागरिक आनंद मेळावा घेऊन प्रत्येक वर्षी साजरा करतो आणि त्यातूनच आम्हाला ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी करण्याची आवड निर्माण झाली आणि त्यातूनच आम्ही प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंदशाळा शुभारंभ करत आहोत. त्याविषयी आपण साठीनंतरचे आनंदी जीवन ह्या भागात सविस्तर माहिती पाहू. धन्यवाद.